Good evening. मी आता आहे मलेशिया येथे. आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता फ्रेश होऊन आम्ही आता निघालो आहोत आमच्या रात्रीच्या जेवणासाठी. 8 वाजता आमची बस येणार आणि आम्ही इथून आम्ही आता जाणार आहोत रात्रीचं जेवण करण्यासाठी. बाहेर जायचं आहे. सगळे आता आमचे रेडी होत आहेत. एक 10-15 मिनटामध्ये आम्ही निघणार आहोत आमच्या रात्रीच्या जेवणासाठी. हे सर्व इथे रूम आहेत. आमचं एकाच फ्लोअर सर्वांचे रूम आहेत. हे नाईन्थ फ्लोअर आहे आणि आमच्या 15च्या 15 रूम इथेच आहेत. कुठे चाललीस जेवायला?
डिनरसाठी चाललो.
चलो. बघा, आमच्या आता सर्व डिनरला जाण्या सर्व रेडी आहे तिकडे. बघा, रेडी का सर्व डिनरसाठी? Good evening, good evening. Ready का सर्व? हे बघा, मस्त एक आमचे फोटो करतात. एकदम जेवण होत चाललेत. हा, या लॉबीमध्ये भरपूर आता ग्रुप आलेत. मला वाटतं आमच्या हॉटेलमध्ये खूप गर्दी वाटते इकडे. Good evening, good evening. चला, ब्रेकफास्ट, सॉरी, डिनरसाठी चला.
डिनरसाठी चला.
सगळे रेडी आहेत आमच्या इथे माणसं आता डिनर जाण्यासाठी. तुमची कुठे फॅमिली कुठे आहेत?
हा, येते येते, अजून थोडे पुढे गेले.
हे बघा, आमचे काही मंडळी इकडे आता बाहेर बसलेले आहेत. रात्रीचं जेवण करण्यात जाण्यासाठी इथं बाहेर बसलेत. आमच्या मलेशियाचं हॉटेल आहे IBS styles. हे लॉबी आहे.
phạm Hà Long, Nguyễn Thành Minh.
एक ग्रुप कुठले ग्रामपंचायत तुमचे? गव्हाण जासई दुतूम विकले नाही, पण मग दुतुमा त्यांना कशाला घेतली? आमच्या इथं बस आलेलं आहे. आम्हाला आता रात्रीचं जेवण करण्यासाठी बस आलेलं आहे. चला, बसून घ्या, चला.
आम्ही आता हे सर्व निघालो लंच, सॉरी, डिनरसाठी. आता आमचे हे सर्व निघालेले आहेत आणि आमची ही बस आलेली आहे. आमचा ट्रॅव्हल्स आहे, बोर्ड आहे Nidhi travels. चला. हाय, चलो चलो. बघा आमचा केवल मस्त मुंबई इंडियन्स फॅन.
अरे, चप्पल गेली माझी.
<laughs> विदाऊट चप्पल. मी आता निघालो डिनरसाठी. आमचे गाईड आहेत. एस एस किती मेंबर आलेत बघू द्या मला.
आता कालच आणले नवीन माझी बॅग.
मलेशियाला चप्पल चोरी झाली म्हणजे.
आमचा दादा थोडा उशीर आला आज. पहिल्या दिवशी दादाने आमच्या उशीर गेला आहे. ये हमारे पायलट है.
8 वाजून 6 मिनिटं झाली.
चलो, आज का आपला फर्स्ट डिनर आहे.
हा. आणि 2.5 तासापूर्वी.
ॲक्च्युली आता आम्ही निघालेलो आहोत रात्रीचं डिनर करण्यासाठी. आमची सर्व मंडळी आमच्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
टावर लाईट.
आता आलेलो डिनरसाठी आणि मला वाटतं आम्ही ते KL tower इथं आलेलो आहोत. आमचा डिनर इकडेच आहे. चला चला.
ते मंदिर.
त्याच्या मागून चला, थांबू नका आता, त्याच्या मागून चला.
बंजी जम्पिंग कुठून करायची?
तिथून वरून तिथून करतात मग. चला, थांबू नका, त्याच्या मागून चला. चला, आपला गाडी पुढे चला, त्याच्या मागून चला सर्वांनी. चलो चलो चला, एक लाईन चला चला चला.
आम्ही आता आमच्या रात्रीचं डिनर, एक KL tower आहे त्याच्या खालीच आहे. हे बघा. डान्स कर बा. चला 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 चला.
I believe in the wonder. I believe there's new life to gain. Like a god that I'm under. Days and drugs running through my veins.
आमचं रात्रीचं जेवण इथं आहे, मुघल महल. जेवायला बसलेत आणि आमचे हे मला वाटतं हे दोन प्युअर व्हेज आहेत आणि इकडे नॉनव्हेजवाले, हे पण प्युअर व्हेज, हे नॉनव्हेजवाले आहेत.
इकडे मला वाटतं हे प्युअर नॉनव्हेज आहेत.
Pure non veg.
Veg non veg. हे बघा, मस्त बसले इकडे, व्हेज नॉनव्हेज मिक्स आहेत. आमचा दादा प्युअर व्हेज आहे आणि जयेंद्र पाटील साहेब पण प्युअर व्हेज. जेवण करून आमच्या आता बघा इथं काही लोकांचा फोटो सेशन चालू आहे. इकडे बघा, मस्त की फोटो घेतात. इकडे पण आमचे सर्व फोटो फोटो घेतात. हे बघा, आमचे पाचते फॅमिली मस्त की फोटो काढतात. हाय हाय. हे बघा, आमचे साखरे साहेब मस्त की. हे बघा, शंकर पाटील फॅमिली मस्त की फोटो घेतात. फोटोग्राफर कुठून आलेत बघा हे फोटो घेण्यासाठी. KL tower मलेशियाचा बघा, हा KL tower आहे. याच्या खाली आम्ही जेवण करण्यासाठी गेलो होतो रात्रीचं.
ग्रुपवर पाठवतो, ग्रुपवर.
आणि मला वाटतं यांचा उद्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आम्हाला पार्टी भेटणार आहे.
जंगी पार्टी.
उद्या आमचा
कोई भुका नहीं मरेगा.
कोई
हो, कोई भुका नाही मरेगा. हे बघा, मस्त की बसले तिथं जेवण.
जास्त जेवण, हा, पौडलोय.
जास्त जेवण झालंय.
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी. जेवण करून चला आता आम्ही रूमवर चालत. काय जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एकदम सुंदर सुरेख जेवण होतं एकदम.
मस्त वाटलं ना?
एकदम झकास.
टेस्टी होतं, टेस्टी.
आडवा अंक करा करा क्रॉस. हा, पण खालचा येत नाही, प्रॉब्लेम झाला. हा, पूर्ण यायला जरा वरनं खाली आलं, जरा वरनं चढा, वरनं येईल.
गाडीमध्ये चला चलो चलो.
चलो चलो चलो.
चला, आमचा मस्त की डिनर झालेला आहे KL टावरमध्ये आणि आता आम्ही निघालेलो होतो आमच्या रूमकडे जाण्यासाठी. चलो, गुड नाईट. चलो, गुड नाईट. चलो चला, गुड नाईट. पाणीवर घेतलं का पाणी? चला, good night.
Good night, good night.
Good night, good night, good night, good night.
Good night.
Good night. चलो.
Good night.
चला, गुड नाईट. ओके, चला चला, गुड नाईट. चला, गुड नाईट, गुड नाईट. चला, good night, good night, good night. चलो चलो, गुड नाईट.